7 दिवसांत पोलिसांची धडक कारवाई, दरोडेखोरांची गुन्हेगारी पार्श्वभूमी उघड, फोटो सोशल मीडियावर व्हायरल. पाली छातसुधागड, Amit Gaikwad. वजा पालीजवळील गोंदाव, हातोंड आणि माठळ या गावांमध्ये सशस्त्र दरोडा टाकून गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या धाडसी टोळीचा अखेर छडा लागला आहे. रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या 7 दिवसांत तपासाची चक्रे फिरवत सहा आरोपींना अटक केली असून या कारवाईने गुन्हेगारी टोळीला मोठा दणका बसला आहे. या तपासाबद्दल नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक करण्यात येत आहे. शनिवारी जुलै 26 गोंदाव गावात चोरी केल्यानंतर रविवारी जुलै 27 पहाटे हातोंड गावात टोळीने बंद दरवाजा तोडून चव्हाण कुटुंबाच्या घरात घुसून कोयता व तलवारीचा धाक दाखवत लूट केली. घरातील लोकांचे हातपाय बांधून दागिने व इतर ऐवज लुटून टोळी पसार झाली होती. या गुन्ह्यातील एक मुख्य आरोपी पाली परिसरात भाजी विक्रीचा व्यवसाय करत होता. या कामातूनच त्याने गावांतील महिलांची, घरांची आणि संपत्तीची माहिती गोळा केली होती. वयस्कर आणि सहज लक्ष्य होऊ शकणारी घरे निवडून दरोड्यांची आखणी करण्यात आली. या टोळीत अजय चव्हाण, आकाश चव्हाण आणि सुनील चव्हाण यांचा समावेश असून यांच्या विरोधात मुंबई, पुणे, रायगड, नाशिक, सातारा, बुलढाणा, ठाणे, परभणी आदी जिल्ह्यांतील पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे नोंद आहेत. काही आरोपी खालापूर परिसरात नोकरीनिमित्त तर काही पुण्यात वास्तव्यास होते. सर्व आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. दरम्यान या आरोपींचे फोटो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून स्थानिक नागरिकांमध्ये देखील चर्चेचा विषय ठरत आहेत. आपणही हे स्पष्ट फोटो पाहू शकता.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.